शिवसेना कोल्हापूर जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या वाढदिवसानिमित्त यंदाही सामाजिक उपक्रमांचा उत्तम आदर्श घालून दिला गेला. केवळ जल्लोष न करता गरजू व समाजातील वंचित घटकांना मदतीचा हात देत त्यांनी आपला विशेष दिवस साजरा केला. शहरात अवधूत आखाडा येथे मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर, चाणक्य अंत्यसंस्कार केंद्रात 51,000ची मदत, संमती बौद्धिक अक्षम मुलांच्या शाळेत खाऊ वाटप, इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप, नवचैतन्य बालगृहात भोजन वाटप तसेच मारुती मंदिरात लाडू वाटप असे विविध उपक्रम राबवून समाजसेवेचा संदेश दिला. विशेष म्हणजे शिवसेना शहर शाखेच्या वतीने नवचैतन्य बालगृहातील विद्यार्थ्यांसोबत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यानंतर त्यांना विशेष भोजनाची सोय देखील करण्यात आली. शिवसेना महिला आघाडीच्या वतीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात फळे वाटप तसेच युवा सेनेच्या वतीने संमती बौद्धिक अक्षम मुलांच्या शाळेत खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी रवींद्र माने यांना वाढदिवसाच्या गीताने शुभेच्छा दिल्या. हे क्षण अतिशय भावनिक व प्रेरणादायी ठरले. या सामाजिक उपक्रमामध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता कुंभार, कार्यशाळा मुख्याध्यापिका किशोरी शेडबाळे, शिवसेना शहर प्रमुख भाऊसो आवळे, महिला जिल्हा प्रमुख वैशाली डोंगरे, विनायक सूर्यवंशी, विकास जगताप, संदीप थोरात, प्रताप मस्के, संतोष चव्हाण, उमा जाधव, मीना भिसे, राजश्री यादव, शकुंतलाताई पाटील, विद्या जाधव, वैशाली शिंदे, विनायक काळे, ॲडव्होकेट राजकुमार निर्मळ, विनायक यादव, लखन माने यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या सामाजिक कार्यातून रवींद्र माने यांनी एक आदर्श निर्माण केला आहे, जो समाजसेवेचा नवा दृष्टिकोन देतो. त्यांच्या या उपक्रमांनी इचलकरंजी आणि संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात सामाजिक जाणीव निर्माण करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केले आहे.